गेले, मैत्रिणीकडे गेले होते व्हिडिओ बनवायला. हो ताई. अच्छा, झाले जेवण? हो संगीता, व्ह्यूज कमी यायला लागले ते व्हिडिओजला. व्ह्यूज खूप कमी आलेत ना व्हिडिओला.
तिला सरळ करायचं.
कुठला व्हिडिओ?
सरळ करू नको हिला.
राहू दे. बघ ना तू युट्यूबला जाऊन, इंस्टाग्रामला जाऊन बघ. हो ना ताई. रुचिता एस काकू, तुम्ही कशा आहात? हे युट्यूबचं ना कुठं लक्ष आहे की काय की एवढे सुंदर, एवढे लांब लांब जाऊन व्हिडिओ काढते, पैसे खर्च होत नाही का? ह्यानी घेते अर्धी कमी, आमची घेतेच का नाही? घेते ते घेते, व्हिडिओ व्हायरल पण करत नाही. असं नाही करायचं ना, चुकीचं आहे ना हे. खूप कमी येताना. हो ना, खूप कमी यायला लागलेत. व्ह्यूजच देईना झालंय युट्यूब. काय करायचं सांग? हम्म. मी पण छान आहे रुचिता ताई. नमस्कार, लाईक केलं. नमस्कार अजित दादा, नमस्कार तुम्हाला पण. Thank you like केल्याबद्दल. उशिरा यायला, लाईक केलेलं पण उशिरा उशिरा यायला लागलेत आता.
हम्म.
मी यूट्यूबला व्हिडिओ डायरेक्ट फेमस होतो. म्हणजे माझी I D काय आ- माहीत आहे का? डेंजर आहे. अरे बापरे, व्हायरल नाही करत लवकर यूट्यूब. मला नाही करत ग लवकर. काय आहे तुझी I D? फक्त नऊ सबस्क्रायबर झालेत. निशांत, हे बघा निशांत, अं, सोलापूरला सिद्धेश्वर मंदिरच्या बाहेरचे बा सिद्धेश्वर मंदिर गणपती घाटाजवळचा व्हिड फोटो आहे हा. हा निशांत आहे बघा. मी पण टाक उद्या यूट्यूबला व्हिडिओ व्हायरल कसं होतंय बघा. टाक टाक. हा सोलापूरचा आहे, गणपती घाटाजवळचं मंदिर आहे, गणपतीचं घाट, सिद्धेश्वर मंदिरच्या बाजूला, तिथला हा फोटो आहे त्याचा.
कोण आहे ते सोलापूरचं?
निशांत आहे कोण आहे की.
काय केलं?
फोटो टाकलाय.
मग तू ओळखली का ती?
हा, माझी I D viral करते आहे मी. व्हिडिओ टाकल्यानंतर टाक ना. काय माहीत मी कधी तर एकदा टाकतो मला. फक्त दोन आहे तुझी व्हिडिओ. संक्रांतीला टाकलेल्या काट्याचा एक व्हिडिओ आणि बस. आपल्या दोघीचा टाकू का हा फोटो स्विमिंग टँकचा?
हम्म.
कसं वाटतंय बघ, स्विमिंग टँकचा टाकलं.
बघू ना. एकटीच आहे का तुझा?
नाही, ही स्विमिंग टँक आहे ना मागे काय ठीक आहे, आपण दोघी आहे ना.
दोघी कुठं आहे?
पाठीमाग आहे.
हा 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 हा. <laughs>
काय माहीत मी कधी एकदा टाकतो मला. आ, कोण आहे बाजूला ताई? माझी मैत्रिणी आलेली आहे. मैत्रीण आहे, सोलापूरवरून आली ती मैत्रीण. अच्छा, ओके ओके. किती कष्ट केलं तर काय उपयोग नाही त्यांनी.